जिल्ह्यातील क्रीडा क्षेत्राला पुन्हा एकदा हादरा बसला आहे. क्रीडा क्षेत्राला काळीमा फासणारी घटना उघडकीस आल्याने क्रीडापटू आणि पालकांमध्ये प्रचंड असंतोष आणि चिंता पसरली आहे. अकोल्याच्या क्रीडा क्षेत्राला कुस्ती coach, badminton coach, kabaddi coach यांनी मलिन केले असून यातील काही गुन्हेगारांना कोर्टाने कारावासाची शिक्षाही ठोठावली आहे. तरीही अकोला क्रीडा क्षेत्रात गैरवर्तन होण्याचे प्रकार थांबले नसल्याचे उघडकीस आलेल्या या घटनेवरून परत एकदा सिद्ध झाले आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, नुकतेच जिल्हा क्रीडाधिकारी कार्यालयाच्या वतीने आंतरशालेय कुस्ती स्पर्धेचे आयोजन स्थानिक निमवाडी येथील पोलीस हॉलमध्ये करण्यात आले होते. या स्पर्धेत जिल्ह्यातील अनेक शाळेतील खेळाडू सहभागी झाले होते. यावेळी अनेक प्रशिक्षकही हजर होते. या ठिकाणी कुस्तीपटूंचे नियमानुसार वजन करणे इत्यादी सर्व बाबी पार पाडाव्या लागतात. यावेळी एक चौदा वर्षीय युवक वजन करण्याकरिता आला असता त्याचे विवस्त्र अवस्थेतील व्हिडिओ चित्रीकरण श्री संत गाडगेबाबा आखाड्याचे प्रशिक्षक कुणाल माधवे यांनी केले. यावेळी माधवे हे एवढ्यावरच न थांबता त्यांनी फिर्यादीला अश्लील शिवीगाळ करीत सदर व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करण्याच्या धमक्याही दिल्या आणि काही काळातच सदर फोटो हे व्हायरल सुद्धा केले, असे पोलीस तक्रारीत नमूद केले आहे. प्रशिक्षक कुणाल माधवे विरुद्ध खदान पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून त्याचा मोबाईल सुद्धा जप्त केला आहे. पुढील तपास पोलीस करीत आहेत.
पोलीस स्टेशन खदान हद्दीमध्ये एका मोठ्या हॉलमध्ये शालेय जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धेचं आयोजन के- केलं होतं. त्या ठिकाणी एक विद्यार्थी चौदा वर्षाचा हा त्याचा वजनाचा ट्रायल देत होता. तो वजनाचा ट्रायल देत असताना त्याचं वजन दोनशे ग्राम काहीतरी जास्त भरलं, त्याच्यामुळे त्याचा वारंवार त्याचे ट्रायल देणे आणि ते वजन हे करण्यासाठी ट्रायल देण्यासाठी त्याचं ते चालू हे करत असताना त्यांनी आपले कपडे काढले होते. तर त्याच वेळेस त्या ठिकाणी असलेला प्रशिक्षक जो या गुन्ह्याचा आरोपी आहे कुणाल माधवे, त्यांनी त्याचं चित्रीकरण केलं आणि ते चित्रीकरण केल्याच्या नंतर त्यांनी ते व्हायरल केलं. आम्हाला अशी तक्रार प्राप्त झाल्याच्या नंतर त्या मुलाच्या वडिलांच्या तक्रारीवरून आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे, ज्यामध्ये I T ऍक्टचे सेक्शन सुद्धा आम्ही लावलेले आहे. आम्ही तात्काळ त्या आरोपीला ताब्यात घेतलं, त्याच्याकडून तो जो मोबाईल आहे तो सुद्धा आम्ही जप्त केलेला आहे आणि आमची पुढील कारवाई सुरू आहे. मी याद्वारे सर्वांना आवाहन करू इच्छितो की सोशल मीडियाचा जो वापर आहे तो अतिशय जबाबदारीने सर्वांनी केला पाहिजे. सोशल मीडियावर कुठलंही एखादं विवादात व्हिडिओ किंवा फोटो व्हायरल झाल्याच्या नंतर त्यानंतर त्याच्यावरची गुन्हे दाखल होणे आणि अनेक त्यानंतर अडचणी होऊ शकतात. त्यामुळे प्रत्येकाने सोशल मीडियाचा जबाबदारीने वापर करावा असे मी आपल्या सर्वांना आवाहन करतो.